21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेरमधील विशेष दिव्यांग बांधवांना ST महामंडळाच्या व्यापारी संकुलामध्ये गाळे मिळावेत म्हणून दिव्यांगांच्या वतीनं न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. 2018 पासून न्यायालयात यासाठी लढाई सुरू होता. त्याचा निकाल 5 मार्च 2025ला लागला. दिव्यांग बांधवांच्या बाजूनं हा निकाल लागलाय. त्यांना व्यापारी संकुलात पुढच्या बाजूनं गाळे देण्यात यावेत असा कोर्टानं निकाल दिला. त्यामुळे दिव्यांग बांधवांच्या वतीनं बसस्थानकावर जल्लोष केला गेला. याविषयी संघटनेचे जालिंदर लहामगे यांनी माहिती दिली.
हा दिव्यांगांचा लढा सन 2018 पासून कोर्ट न्यायालयात चालू होता आणि तो निकाल 5 मार्च 2025 रोजी आमच्या दिव्यांग बांधवांना 6 गाळे देण्याचा आदेश कोर्टाने केलेला आहे. परंतु हा लढा लढताना आम्हा दिव्यांग बांधवांना इतक्या वेदना झाल्या आणि या वेदना सुद्धा आम्ही त्या सहन करत करत आज निकालापर्यंत आम्ही पोहोचलो. आज त्याचा निकाल पण आमच्या बाजूने झाला. परंतु हे ST महामंडळाचे प्रशासक, या प्रशासकांनी आमच्या दिव्यांग बांधवांच्या एवढे आंदोलन करण्यास भाग पाडलं, परंतु आम्हाला आंदोलनात यश आलं नाही. म्हणून आम्ही तो शेवटचा निर्णय कोर्टात जाण्याचा घेतला आणि तो कोर्टात गेल्याने तो निकाल आमच्या बाजूने लागला आणि तो आज या बस स्टँडच्या ठिकाणीच हा सर्व दिव्यांग बांधवांच्या साक्षीने हा जल्लोष या ठिकाणी आज साजरा करण्यात आला. गेल्या हे 6 महिन्यापूर्वी जे अपंगांना गाळे कोर्टाने देण्यास त्यांना सांगितलं, परंतु ते गाळे देण्यास तयार झाले आणि ते गाळे याच्या पाठीमागे ज्या बॅक साईडला तर तिथं कुणी येणार नाही अशा ठिकाणी ते गाळे देण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न आम्ही हाणून पाडला आणि परत पुन्हा त्यांना 3 आठवड्यांनी मुदत दिली, अजून तुम्ही विचार करा. परंतु या प्रशासनाने आमचा कुठलाही विचार केला नाही, म्हणून कोर्टाने काल 5 मार्च 2025 रोजी हा डायरेक्ट हा निकाल आमच्या दिव्यांगांच्या बाजूने दिला आणि दिल्यानंतर या लढाईला आणि हे निकाल म्हणजे साधा नाही, फ्रंटचेच गाळे ह्या दिव्यांगांना देण्यात यावा असा सुद्धा आदेश दिलेला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्व दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी जल्लोष साजरा केला आणि सर्व दिव्यांग बांधव उपस्थित राहिले, त्यांचा मी मनापासून मी आभार मानतो. आणि जे वकील आमचे ज्यांनी काम पाहिलं, सत्यजित संजय दीक्षित साहेब यांनी आम्हाला जो न्याय मिळवून दिला त्यांचा पण या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. आणि जे जे मार्गदर्शक आम्हाला या संघटनेला लाभले असे ॲडव्होकेट श्रीराम गणपुले साहेब, राजेंद्र वाकचौरे, अनेक लोकांनी आम्हाला यात मार्गदर्शन केलं, त्यांचं बी मनापासून मी अभिनंदन करतो.
दिव्यांग बांधवांना 6 गाळे देण्याचा आदेश कोर्टानं दिलाय. अनेक वेळा त्यासाठी दिव्यांग बांधवांना आंदोलनं करावी लागली. व्यापारी संकुलामध्ये 3% गाळे हे दिव्यांग बांधवांसाठी आरक्षित असल्यामुळं त्यासाठी शिवाजी संभाजी खुळे, जालिंदर कचरू लहामगे, पुरुषोत्तम जोशी, शिवाजी कासार, सुनील खरे, गोरख रहाणे यांनी राज्य परिवहन महामंडळाकडे अर्ज केला होता. कोर्टानं त्यांच्या बाजूनं निकाल दिल्यामुळं दिव्यांग बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.